कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. दापोलीमध्ये ई बस लोकार्पण सोहळा चांगलाच चर्चेत. मंत्री योगेश कदमांच्या हस्ते विना नंबर प्लेटच्या बसचे उद्घाटन. साळीस्ते खून प्रकरणामध्ये मोठी खळबळ. बंगळुरूचे गर्भश्रीमंत रेड्डींचा खून, मालमत्तेच्या वादातून हत्या झाली असल्याची शक्यता. तपासाचे धागे दोरे गोवा बंगळुरूकडे. खेडमधील भरणे येथील जाधव पेट्रोल पंपाजवळ भीषण अपघात. वळण घेत असलेल्या ट्रकला मागून भरधाव वेगाने आलेल्या दुचाकीची जोरदार धडक. आणि रत्नागिरीमध्ये बुद्ध विहाराच्या जागेचा वाद चिघळला. थिबाकालीन जागेसाठी जनआंदोलन, ट्रस्टच्या भूमिकेमुळे निर्माण झाला वाद. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली बस स्थानकात आज महत्त्वाचा लोकार्पण सोहळा पार पडला. राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या उपस्थितीत ई बसेसच्या सेवेला सुरुवात झाली. मात्र यात आता एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्या ई बसेसचे उद्घाटन झाले त्यांना योग्य ठिकाणी नंबर प्लेटच लावण्यात आलेल्या नाहीयेत. आरटीओच्या नियमानुसार नंबर प्लेट शिवाय वाहन रस्त्यावर उतरवता येत नाही. अशा स्थितीत नंबर प्लेट विनाच या बसेसचे उद्घाटन गृहराज्यमंत्री यांनी केले. yogesh kadam यांच्या प्रयत्नातून दापोली डेपोला दहा नवीन शिवशाही ई बसेस मिळाल्या आहेत. दहा दिवसांपूर्वीच या बसेस दापोलीत दाखल झाल्या होत्या. नंबर प्लेट बसवण्यासाठी दहा दिवसांचा अवधी पुरेसा असतानाही त्या लावलेल्या नाहीयेत. हे आश्चर्यकारक आहे. परिवहन मंत्रालयाने दापोली डेपोला या संदर्भात काही विशेष परवानगी दिली आहे का, हा प्रश्नही उपस्थित होत आहे. नियम धाब्यावर बसून बसेस धावणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
दापोली आगारामध्ये दहा अशा बसेस आलेल्या आहेत ज्या इलेक्ट्रिक चार्जिंगवर चालणाऱ्या आहेत. या गाड्यांना गाड्यांचं उद्घाटन आज राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या हस्ते होणार आहे. या आता गाड्या इथे चार्जिंगला लावलेल्या आहेत. गाड्या दापोली डेपोमध्ये येऊन दहा दिवसाचा कालावधी झालेला आहे, तरी पण गाड्यांना पुढे आणि पाठीमागे नंबर प्लेटच नाही आहेत. जिथे ती नंबर प्लेट लावणं आवश्यक आहे तिथे या गाड्यांना नंबर प्लेटच लावलेल्या नाहीत. नंबर प्लेट न लावताना त्या नंबर प्लेट आतमध्ये ठेवलेल्या आहेत काचेच्या आत. हे आर टी ओच्या नियमानुसार बरोबर आहे का? आणि अशा गाड्यांचं उद्घाटन राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam करणार का, असा आता दापोलीकरांना प्रश्न पडलेला आहे. या गाड्या दापोलीमध्ये येऊन दहा दिवस झालेले आहेत, तरीही त्यांना त्या नंबर प्लेट योग्य जागी लावलेल्या नाही. बघा, ही गाडी आहे, हिच्या समोरच्या बाजूला नंबर प्लेट आवश्यक आहे, पण ती नंबर प्लेट आतमध्ये ठेवलेली आहे. अशा नंबर प्लेट आतमध्ये ठेवण्याची तरतूद वाहतूक कायद्यामध्ये आहे का, असा प्रश्न आपण विचारला असता लवकरच या नंबर प्लेट योग्य जागी बसवण्यात येतील अशी माहिती एस टीच्या वतीने देण्यात आलेली आहे. परंतु नंबर प्लेट न लावताच या गाड्या सुटणार का प्रवाशांना घेऊन, हाही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
कणकवलीतील साळिस्ते खून प्रकरणामुळे सध्या मोठी खळबळ उडालेली आहे. साळिस्ते येथील मृतदेह बंगळुरूचे गर्भश्रीमंत श्रीनिवास रेड्डी यांचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार हा खून मालमत्तेच्या वादातून झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. अविवाहित असलेल्या रेड्डींची बंगळुरूमध्ये मोठी मालमत्ता आहे. याच मालमत्तेवरून हा खून झाल्याचा संशय अधिक गडद झालेला आहे. कणकवली पोलिसांचे अथक तपासणीसाठी बंगळुरूकडे रवाना झालेले आहेत. तपासाची सूत्रे आता गोव्याच्या दिशेनेही वळलेली आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीनिवास रेड्डींचा खून साळिस्ते परिसरात करून मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकला गेला. त्यानंतर आरोपींनी दोडामार्ग येथील तिलारी पुलाजवळ आपली कार उलटून पळ काढला. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस कसून तपास करत आहेत. रेड्डींसोबत आणखी चार ते पाच जण होते असा पोलिसांचा कयास आहे. हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले असून त्या आधारे संशयितांचा शोध सुरू आहे. पोलीस गुप्तता पाळत असले तरी काही संशयित रडारवरती आहेत. या प्रकरणातील गूढ लवकरच उकलले जाईल अशी आशा आहे. मुंबई गोवा महामार्गावरून एक मोठी आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. खेडजवळ एका भीषण अपघातात दोन दुचाकी स्वार गंभीर जखमी झालेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार खेडमधील भरणे येथील जाधव पेट्रोल पंपाजवळ सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. वळण घेत असलेल्या एका ट्रकला मागून भरधाव वेगाने आलेल्या दुचाकीने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी ट्रक खाली गेली आणि हा भीषण अपघात घडलाय. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले. श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्थान नानिजधाम यांच्या मोफत रुग्णवाहिकेने जखमींना तात्काळ कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींमध्ये महेश संजय गमरे वय वर्ष बत्तीस राहणार कळंबोली आणि सुशील भगवान तांबे वय वर्ष तीस राहणार शिरवली यांचा समावेश आहे. यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
रत्नागिरीतील डीएसपी बंगल्याजवळील थिबाकालीन बुद्धविहारासाठी आरक्षित जागेवरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या उत्पादन शुल्क विभागाने सुमारे साडेसतरा गुंठे जमीन जिल्हाधिकाऱ्यांकडे हस्तांतरित केली होती. त्यानंतर बुद्ध समाजाच्या ताब्यात देण्यासाठी स्थापन झालेल्या एका ट्रस्टने ही जागा रत्नागिरी नगरपालिकेकडे वर्ग केली. त्यानंतर बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यासाठी स्थापन झालेल्या एका ट्रस्टने ही जागा रत्नागिरी नगर परिषदेकडे वर्ग केली. नगर परिषदेने या जागेवर बौद्ध विहारऐवजी कम्युनिटी हॉल म्हणजेच समाज मंदिर बांधण्याचा प्रस्ताव तयार करत आठ कोटी रुपये मंजूर केले. या निर्णयामुळे समाजात तीव्र असंतोष पसरलाय. ही केवळ समाजाचीच नव्हे तर तथागत बौद्धांच्या विचाराची फसवणूक असल्याचा आरोप करत थिबाकालीन राजा बुद्धविहार संघर्ष समिती स्थापन झाली. ट्रस्टचे पदाधिकारी राजकीय दबावाखाली समाज मंदिरासाठी ठाम असताना संघर्ष समितीने संपूर्ण समाजाला जागृत केले. यासाठी समितीने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य मोर्चा काढला. या मोर्चाला रोखण्याचे प्रयत्नही झाले, मात्र सर्व विरोध मोडून काढत हा मोर्चा प्रचंड यशस्वी ठरला. बौद्ध समाजाने एकजुटीने आपल्या हक्काच्या जागेवरती बुद्धविहार बांधले जावे अशी जोरदार मागणी केली. हा संघर्ष केवळ जागेसाठी नसून तो स्वाभिमानाचा आणि विचारांचा आहे असा संदेश या एकजुटीतून दिला गेला. या एकजुटीमुळेच हा लढा यशस्वी झाला असून या जागेवर बुद्धविहारच उभे राहील असा विश्वास आता व्यक्त होत आहे. मंत्री उदय सामंत यांनी हैदराबाद गॅझेटवरील सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगितीवरती आपली प्रतिक्रिया दिली आहे. सामंत यांनी स्पष्ट केले आहे की महायुती सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या प्रत्येक निर्णयाचा पूर्ण आदर करते, मात्र या निर्णयाच्या आडून काही लोक ओबीसी समाजामध्ये नाहक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत असे ते म्हणाले. या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी यापूर्वीच आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो, पण यामुळे ओबीसी समाजाच्या अधिकारांवरती किंवा त्यांच्या हितावर कोणताही परिणाम होणार नाही याची हमी देण्याची जबाबदारी महायुती सरकार म्हणून आमची आहे असे सामंत यांनी अधोरेखित केले.
सुप्रीम कोर्टानं जो दिलेला निर्णय आहे याचा आदर आम्ही सगळे मिळून करतो, परंतु हा निर्णय स्वीकारत असताना नाहक ओबीसी समाजामध्ये जो गैरसमज पसरवला जातोय की हैदराबाद गॅजेटियरमुळं कुठेतरी ओबीसी समाजावर अन्याय होणार आहे, ओबीसी समाजाचं आरक्षण कमी होणार आहे, तर याच्याशी कोणी आम्ही सहमत नाही. याची भूमिका स्पष्ट माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मांडलेली आहे, eknath shinde साहेबांनी मांडलेली आहे. त्याच्यामुळं जरी हैदराबाद गॅजेटियर हे लागू झालेलं असलं, सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला त्याबद्दल समाधान नक्कीच व्यक्त करतो, परंतु त्याच्यामुळं कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही ही जबाबदारी महायुतीचं सरकार म्हणून नक्कीच आमची आहे. परंतु निवडणुका आल्यानंतर जो काही संभ्रम ओबीसी समाजामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, त्यांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे की समाजा समाजामध्ये वाद निर्माण करणं हे आपल्या राज्याच्या दृष्टीनं आणि देशाच्या दृष्टीनं पोषक बाब नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा शहरामध्ये शिंदे गट शिवसेनेला मोठे बळ मिळाले आहे. लांजा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक लहू कांबळे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना आमदार सामंत म्हणाले की लहू कांबळे हे केवळ राजकारणासाठी नव्हे तर लांजा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेत आले आहेत. विकास कामाच्या माध्यमातून शहरातील प्रत्येक घटकाचा सहभाग वाढवणे हे त्यांचे मुख्य ध्येय आहे. लांजा शहरात सध्या विविध विकास कामे सुरू असून नागरिकांनी एकजुटीने शिवसेनेच्या माध्यमातून ही कामे पुढे नेण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहनही सामंत यांनी केले आहे. माजी नगरसेवक लहू कांबळे यांच्यासह लांजा ग्रामस्थ बौद्धजन मंडळ, ग्रामीण बौद्धवाडी, मधलीवाडी येथील माजी अध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि विविध संघटनांचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे लांजा शहरामध्ये शिवसेनेची ताकद आणखी वाढल्याचे चित्र आहे. या प्रसंगी विधानसभा क्षेत्र प्रमुख राजू कुरूप, तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर आरक्षण जे पडलं होतं हे महिला आरक्षण पडलं, परंतु लहू कांबळेंनी कोणताही स्वार्थ न करता किंवा आता आरक्षण काय पडलंय याचा विचार न करता शिवसेनेमध्ये प्रवेश केला, म्हणजे निस्वार्थी भावनेने प्रवेश केला. फक्त त्यांचा हेतू एवढाच आहे की आपल्या प्रभागाचा विकास व्हावा आणि हा विकास करणं ही शिवसेनेची जबाबदारी आहे, एक आमदार म्हणून माझी देखील जबाबदारी आहे. त्या निमित्ताने मी येत्या मे पर्यंत ह्या प्रभागामध्ये कोणतंही काम, विकासाचं काम शिल्लक ठेवणार नाही हा शब्द देतो.
रायगडमध्ये सध्या महायुतीतील अंतर्गत वाद चांगलाच उफाळून आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शिवसेनेच्या आमदारांना नाव न घेता गंभीर इशारा दिलेला आहे. कोणाचा हिशोब कधी आणि कसा चुकता करायचा हे मला चांगलेच माहिती आहे, अशा शब्दात तटकरेंनी आपल्या विरोधकांना अप्रत्यक्ष टोला लगावला आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
अधिक जोमाने शक्तिशाली पद्धतीने काम करणार आहोत. या पद्धतीने पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात करावी, एवढं मला त्या ठिकाणी सांगायचं. खरं आता युती कशी काय सगळं सुरू होईल. आता ते घमशान यांच्या बाबू कुटेंच्या भाषेत म्हणजे पत्रकारांचं आता एक घमशान सुरू झालं, आता ते सुरू होत राहील. त्याच्यामुळे त्याच्यात काय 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 नाही, कसं कसं आपल्या जिल्ह्यातली वेगवेगळी राजकीय समीकरणं, कोण काय बोलत राहणार, कोण काय बोलत राहणार, तुम्ही शांत राहा, माझ्यावरती झोपा, कारण मी सगळं शांततेने पाहत असतो. आणि ते पुन्हा सगळं शांततेने श्रद्धा सबुरी, श्रद्धा म्हणजे श्रद्धा शांततेत सगळं मी ऐकत असतो आणि शांततेत सगळं बघत असतो. पण एवढं नक्की आहे की शांततेत बघतो याचा अर्थ आपण हतबल नाही, शांततेत बघत असतो याचा अर्थ आपण काही कमकुवत नाही. ज्या वेळेला राजकीय प्रतिकार करण्याची वेळ येते त्यावेळेला दुप्पट वेगाने मी बाहेर पडतो आणि पडणारच, त्याच्यात कोणाच्या मनामध्ये काही करायचं नाही. त्यामुळे जे ऐकायचं ते आपण ऐकून घेऊ, बाकीचं जे आपलं काम करत असेल, काम करत आलो, काम करत राहू, असं जे आपलं ब्रीदवाक्य आहे त्या पद्धतीने आपण काम करत राहू. आणि त्याच्यामुळे त्या काम करण्याच्या प्रक्रियेला तुमच्या सर्वांची साथ अत्यंत आवश्यक आहे. ह्या जिल्ह्यामध्ये आज खरं कोणतरी हिशोब मांडला की तीन आमदार तीन आमदार एक, त्यामुळे एकोणसाठ भागिले अमकं आणि तो अमकं, त्यांचं ज्ञान माझ्यापेक्षा खूप आघात आहे. त्यांचा गेला सहा सात दशकाचा या जिल्ह्यातला खूप राजकीय प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे त्यांचा अनुभव खूप माझ्यापेक्षा मोठा आहे. एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला काय असलं गणित काही त्र्याऐंशी काय मला काही गणित काही कळलेलं नाही. ते आपलं ढोबळ मानाने सरळपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे हा नवीन काहीतरी प्रस्ताव कोणीतरी मांडल्याचं वर्तमानपत्रात पाहायला मिळालं आणि असं असे प्रस्ताव कधी युतीचे नसतातच. पण ठीक आहे ना, त्याच्यातलं सोयीचं असेल, कोणाला काय असेल त्यातलं ते काय त्या ठिकाणी प्रत्येकाने मांडण्याचा प्रयत्न जरूर करावा, तो त्यांचा त्यांचा हक्क आहे. आम्हाला आमची ताकद आणि आमचा हक्क या दोन्ही गोष्टी पूर्णपणाने माहिती आहे आणि ते घेऊनच या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका नाही कारण.
रायगड जिल्ह्यात शिवसेना गटाला मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. जिल्ह्यातील ठाकरे गटाची गळती थांबायचं नाव घेत नाहीये. काही दिवसांपूर्वी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा तडकाफडकीने राजीनामा देणारे नागेंद्र राठोड आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. राठोड यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असून उद्या अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी ते अधिकृतपणे कमळ हातात घेणार आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत यांचा हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. नागेंद्र राठोड यांचा भाजपमधील प्रवेश आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये पक्षासाठी महत्त्वाचा ठरणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून राठोड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांच्या पुढील राजकीय भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्यांच्या या निर्णयामुळे रायगडमधील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता असून ठाकरे गटासाठी हा एक मोठा राजकीय धक्का मानला जात आहे. मुंबई महानगरपालिका आणि आगामी निवडणुकांमध्ये महायुतीचाच भगवा फडकणार असा ठाम विश्वास महायुतीच्या नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. महायुतीत जागा वाटपाचा कोणताही तिढा नसून सर्व चर्चा समन्वयाने सुरू असल्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केले आहे. भाजप मोठा भाऊ म्हणून जबाबदारीने वागत असल्याचेही संकेत त्यांनी दिलेले आहेत.
रत्नागिरी शहरामध्ये एम I D सीच्या मार्फत, नगरविकासच्या मार्फत आणि अन्य राज्यस्तरीय निधीमधनं जी काही कामं, विकास कामं झालेली आहेत त्याच्या आज भूमिपूजन रत्नागिरी शहरामध्ये होत आहेत. आणि त्या शहरामध्ये भूमिपूजन करत असताना सगळ्यात महत्त्वाची दोन तीन जी भूमिपूजन आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे जे पुरातकालीन विठ्ठल मंदिर आहे त्याच्या सुशोभीकरणाचं देखील आज आम्ही भूमिपूजन करतोय. महाराष्ट्रातलं पहिलं अंडरआर्म क्रिकेटचं स्टेडियम आपण रत्नागिरीमध्ये बांधतोय, त्याचं भूमिपूजन आज आम्ही करणार आहोत. स्मार्ट सिटी म्हणून जी काही कामं मंजूर झालेली आहेत रत्नागिरीमध्ये त्याचं देखील आम्ही भूमिपूजन करणार आहोत. आणि पावसामुळे रस्त्याला जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यावर देखील उपाययोजना करण्याचा निर्णय जो नगरपालिकेने घेतलेला आहे त्याचा देखील आढावा मी आज रत्नागिरीच्या दौऱ्यामध्ये घेणार आहे. पहिली गोष्ट, चौऱ्याऐंशी जागा मुंबई महानगरपालिकेतल्या दोनशे सत्तावीस पैकी या शिवसेनेने जिंकल्या. त्या चौऱ्याऐंशी जागांपैकी बहुसंख्य नगरसेवक हे आता धनुष्यबाणाच्या शिवसेनेबरोबर आहे. ब्याऐंशी जागा ह्या भाजपनं जिंकलेल्या होत्या, तीस जागा काँग्रेसनं जिंकलेल्या होत्या काँग्रेसनं जिंकलेल्या होत्या, काही जागा एन सी पीनं जिंकल्या होत्या, काही जागा अबू आझमीने जिंकलेल्या होत्या. असं कॅल्क्युलेशन करून ते दोनशे सत्तावीस झाल्या होत्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महानगरपालिकेची निवडणूक ही आत्ता काही ताबडतोब आचारसंहिता लागलेली नाही, परंतु मी राज्याच्या समन्वय समितीमध्ये आहे. जी आपल्याला माहिती मिळाली की पन्नास जागांवर कुठं चर्चा झाली किंवा चर्चा होऊन तिढा निर्माण झाला, कुठे समन्वय समितीची बैठकच झालेली नाही. तिकीट वाटपाची जर बैठकच झाली नसेल तर हा तिढा कुठनं निर्माण झाला? त्यामुळे तिढाबिडा काही निर्माण होणार नाही. असा तिढा निर्माण करण्याचा बालिश खेळ काही लोकांनी जरी केला असेल तरी त्याला कोण आम्ही भीक घालणार नाही. महायुतीनंच आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका लढवणार आहोत आणि बी एम सीवर कुठल्याही परिस्थितीमध्ये भगवा फडकण्याची जबाबदारी आमच्या तिन्ही पक्षांची आहे. जो मोठा भाऊ आहे त्याला मोठा भाऊ म्हटलंच पाहिजे ना. कसं आहे की भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये ही नॅचरल अलायन्स आहे जी शिंदे शिंदे साहेबांनी घडवली तीन वर्षापूर्वी. त्याच्यामुळे आमच्यामध्ये जे काय आहे ते सन्मान सन्मानानं होणार आहे. काही पक्ष काही पक्षांकडे आमच्यावर युती करा, युती करा, युती करा म्हणून बघताय ना तुम्ही, तुम्हीच दाखवताय सगळं. त्याच्यामुळं त्या मागे लागलेले आहेत. काही लोक आपण निवडून येणार नाही ही खात्री झाल्यामुळे युतीची अपेक्षा करतात, तशी आमची परिस्थिती नाही आहे. भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे मित्र पक्ष हे अतिशय ठामपणानं राजकीय पाय रोवून उभे आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिका ही आमचीच असणार आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.